हा भाऊ, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
हो.
सांगा ना तुमचं नाव.
महादेव चंपत मसराम, निमगाव, जिल्हा वर्धा, पोस्ट पडेगाव.
मोबाईल नंबर आहे का?
हो, 9764504063.
बरं, आपल्या हातात हे जे धन्वंतरी कंपनीचं कॅटल रिच पावडर आहे, हे आपण कशासाठी, म्हणजे ह्या बकऱ्यांना कशासाठी दिलं होतं?
बकऱ्याची तब्येत सोयीस्कर राहावं यासाठी दिले होतं.
याच्यातली कोणती बकरीची काही समस्या होती का?
हो, समस्या होती
ही बकरी, ही बकरी, या बकरीची काय समस्या होती?
चारा पाण्याची. हे बकरी चारा पाण्याची.
ही चारा पाणी बरोबर करत नव्हती,
चारा पाणी नव्हती करत आणि तिचेवाले केस गेले होते.
पूर्ण केस गेले होते.
हा, थोडेफार होते, पतले झाले होते असे चमडी दिशे.
अच्छा, आणि ही चारा पाणी करतच नव्हती, म्हणजे कमजोर झाली होती.
हां हां, कमजोर झाली होती.
अजून दुसरी बकरी?
दुसरी बकरीचा तसेच आता पण ते व्यवस्थित होती, तरी पण तिचंवालं चमडाच्यानं तिचंवालं म्हणजे कमजोर होती, सर्दी होती आणि तिले ताप बी होता, तापही बोल.
बरं, अच्छा, तिला सर्दी होती, ताप होता. आणि ही बकरी हिला चारा पाणी बरोबर करत नव्हती.
हो
दुसऱ्या बकरीला सर्दीचा समस्या होती.
हो हो, तिलाही ताप होता.
अजून कोण? तिलाही ताप होता.
हो,
म्हणजे ह्या कमजोर झाल्या होत्या दोन्ही बकरी.
त्या औषधामुळे त्या सुरक्षित झाल्या आणि व्यवस्थित आहे.
बरं बरं. याच्यापूर्वी मग जेव्हा हे औषध देण्या अगोदर तुम्ही अजून या बकऱ्यांना काय ट्रीटमेंट घेतली होती, म्हणजे कुठचं औषध?
काय नाही, इंजेक्शन देत असतो डॉक्टरचं.
डॉक्टरचं. हां, त्यांनी काय फरक पडला होता?
काय सर्दी कमी होते आणि ताप जाते.
हां, गेला होता.
हो
मग परत पुन्हा मग कमजोर होती म्हणताना हे बकरी, तर मग त्या डॉक्टरचं.
हा हा. परत हे औषध दिल्यापासून तेव्हापासून काहीच नाही दिलं तिला.
अच्छा, म्हणजे इंजेक्शन देण्याची गरज पडली नाही.
नाही नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
मग चारा पाण्यात वगैरे व्यवस्थित आहे.
हो, चारा पाण्यात आता व्यवस्थित आहे.
इतर आता तुमचे जे अजून बकऱ्या आहे, या बकऱ्यांनाही तुम्ही आता पुढं काय नियोजन आहे तुमचं की परत पुन्हा सर्वच बकऱ्यांना चालू करायचं?
हो, हे पावडर द्यायचं यांच्या आता सगळं सर्वच बकऱ्याला.
बरं, या औषधाबद्दल तुम्हाला माहिती कोणी दिली?
हा यातला
नमस्कार.
मयूर चौधरी सरांनी दिली.
मयूर मयूर चौधरी.
निमगाव सबानेचे मयूर चौधरी सरांनी तुम्हाला धन्वंतरीचे या कॅटल रिच औषध.
हा, माहिती दिली, त्याच्याच पाशी बोलावलं.
बरं, तर आता म्हणजे एकंदरीत हे तुम्ही धन्वंतरी कंपनीचे कॅटल रिच वापरून पूर्ण समाधानी आहे.
हा,
तुमच्या पूर्ण बकऱ्यां 1, 2, 3 बकऱ्यांना चांगला रिझल्ट आला, म्हणजे तुमचा पूर्ण विश्वास बसला.
एक विश्वासावर. हा, चांगला रिझल्ट आहे.
आता तुमची अशी इच्छा आहे की सर्वच बकऱ्यांना तुम्ही द्यायचं.
बसला. सर्वात बकऱ्याला द्यायचं. हो.
चालेल चालेल. इथंच विचार.
धन्यवाद.
बरं, तुम्ही एक असं कळलं होतं की तुम्ही ही बकरी जेव्हा कमजोर झाली होती तेव्हा तुम्ही ते खाटीकला देणार होते.
हो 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 हो.
हीच पांढरी बकरी ही एवढी कमजोर झाली होती की तुम्ही खाटीकला विकणार होते, या अवस्थेत आले होते.
पांढरी बकरी. हो हो, खाटीकला देणार होतो. हो हो.
त्याच दरम्यान तुम्हाला मयूर चौधरी सरांनी की ह्या कॅटल रिचबद्दल माहिती दिली, तर मग तुम्ही कॅटल रिच वापरणं
हो, माहिती दिली. मग ते या विकण्याचं कॅन्सल केलं.
तर तुम्हाला किती दिवसातच लगेच तुम्हाला रिझल्ट वाटला कॅटलरिचचा?
तरी तिचा एक 8 दिवसात लागला.
8 दिवसात तुम्हाला स्वतःला असं वाटलं की बकरीची प्रकृती सुधारते आहे.
बकरी जागेवर आली. हो.
आणि मग तुम्ही खाटीकला विकण्याचा निर्णय बदलवला.
बदलवला.
आता तो पूर्णतःच बदलवला.
बदलवला.
म्हणजे आता खाटीकाला विकायचं नाही.
नाही नाही नाही.
खूप खूप धन्यवाद. छान, तुमचा या कॅटलरिचबद्दल आलेल्या रिझल्टबद्दल तुमचं पूर्ण समाधान आहे. ठीक आहे साहेब, धन्यवाद.